मूर्तिजापूर शहरातील बांगलादेशी नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असल्याचा दावा भाजप नेते किरीट सोमय्या व मूर्तिजापूर आमदार हरीश पिंगळे यांनी केला आहे. त्यांच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर बांगलादेशी नागरिकांना भारतीय नागरिक देण्याचे मुख्य केंद्र बनले आहे. सोमय्या यांनी दिनांक सहा गुरुवार रोजी मूर्तिजापूर दौरा केला असा दावा किरीट सोमय्या यांनी केला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील एक हजार सत्तर संशयास्पद जन्ममृत्यू नोंदी आढळून आल्या आहे. या नोंदीची छाननी केली असता एक हजार नऊशे एकोणसत्तर नंतरच्या अनेक उशिरा केलेल्या नोंदीत संशय व्यक्त केला जात आहे. सोमय्या यांच्या म्हणण्यानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जन्ममृत्यू नोंदणीसाठी रजिस्ट्रेशन अधिकाऱ्याचे अधिकार होते, मात्र आता हे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. त्याचा गैरफायदा घेतला जात असल्याचा आरोप केला आहे. मूर्तिजापूरमध्ये बांगलादेशी नागरिकांची उपस्थिती ही गंभीर समस्या असल्याचे सांगत सोमय्या यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मुद्द्यावर लवकरच अधिक माहिती समोर येईल असेही त्यांनी सूचित केले. मूर्तिजापूर शहरातील नागरिकांनी या दाव्यांवर चिंता व्यक्त केली आहे.
टू देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीजींनी ज्याचा उल्लेख केला की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये येथे सहा लाख बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकारस्थान आता उघडकीस आलं आहे. दोन हजार चोवीसच्या वर्षात आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती आली, दोन लाखहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले जन्म प्रमाणपत्र द्यायचे. वोट जिहाद पार्ट वन जे विधानसभेच्या वेळी मालेगावमध्ये आम्ही उघडकीस आणलं होतं, सिराज मोहम्मद मोहम्मद बगाड यांच्याकडे बावीसशे कोटी रुपये देश विदेशातून आले. तपासात आता हे बाहेर आलं आहे की तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये.